SSCची परीक्षा आपली जवळ येऊ लागलेली आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्या विद्यालयातील सर्वच विषय शिक्षकांनी अभ्यासक्रम पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून डिसेंबर अखेर आपला अभ्यासक्रम पूर्ण होत असतो आणि जानेवारीमध्ये पहिल्याच आठवड्यात आपली पूर्वपरीक्षा होते, त्यानंतर सराव परीक्षा दोन होत असतात. तत्पूर्वी सांगली या ठिकाणी विभागीय महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ कोल्हापूर यांच्या वतीनं मुख्याध्यापक, प्राचार्य आणि अधिकाऱ्यांची मीटिंग झाली सांगली या ठिकाणी. आणि त्या मीटिंगमध्ये सांगितलं गेलं की कॉपीमुक्त अभियान चालू वर्षी राबवलं जाणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षण अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, मुख्याध्यापक, प्राचार्य, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्याचबरोबर पोलीस दल या कामासाठी लागलेला आहे. भरारी पथकही तयार करण्यात आलेलं आहे. तेव्हा कॉपीमुक्त अभियान हे अगदी राबवलं जाणार आहे. प्रत्येक सेंटरवरती भरारी पथक बसून असणार आहे. त्या दृष्टिकोनातून पालकांमध्ये, मुलांमध्ये जनजागृती व्हावी म्हणून आपण आज एकत्र आलेलो आहोत. आज आपल्याला कॉपीमुक्त अभियानाच्या संदर्भातली प्रतिज्ञा सुद्धा घ्यावयाची आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, आम्ही तुम्हाला वर्षभर सांगत आलोयच की आपण अभ्यास करतो आहे, अभ्यास करायचा आहे. त्याचबरोबर अगदी मनापासून कोणत्याही प्रकारचं गैरकृत्य न करता आपल्याला पेपर लिहायचा आहे. प्रत्येक विषयाची तयारी आपण करून घेतो आहोत आणि तुम्ही सुद्धा त्या दृष्टीनं प्रयत्न करत आहात. तेव्हा तुम्ही खूप चांगल्या पद्धतीनं परीक्षेला सामोरं जाणार आहे. तणावमुक्त परीक्षा होणार आहेत. तुमच्या हिताचाच निर्णय आपल्या शाळेमध्ये शिक्षण विभागाकडून घेतला गेलेला आहे. आणि मुलांना अभ्यास करा. अभ्यास केल्यानंतर काही अडचण येत नाही कोणत्याच प्रकारची. आता हल्ली तर इतकं सोपं झालेलं आहे. काय सोपं झालेलं आहे? पास होणं सोपं झालेलं आहे, नापास होणं अवघड आहे. पण कुणासाठी? जो प्रयत्न करतोय, जो अभ्यास करतोय, जो अगदी लिहिणार आहे. लिहायला कमी पडायचं नाही आपल्याला. आणि लिहायचं असेल तर वाचन झालं पाहिजे, अभ्यास झाला पाहिजे. त्याशिवाय आपलं लिहिणं व्यर्थ आहे मुलांनो, लक्षात ठेवा. म्हणून आपण सराव घेतोय, स्वाध्याय घेतोय, तुमच्याकडून वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवतोय आणि त्यातीलच एक हा गुणवत्ता वाढीच्या दृष्टिकोनातून हा उपक्रम राबवला जात आहे शिक्षण विभागाच्या वतीनं. या ठिकाणी तुमच्या इयत्ता 10वीच्या वर्गाचे वर्ग शिक्षक आदरणीय पाटील सर, त्याचबरोबर आपले क्रीडा शिक्षक, शारीरिक शिक्षक, हा विषय आपल्याला अगदी प्राधान्यानं शिकवणारे, राष्ट्रीय स्तरापर्यंत आपल्याला खेळामध्ये मार्गदर्शन करून पुढं नेण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणारे आदरणीय क्रीडा शिक्षक माने सर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आदरणीय कांबळे मॅडम, या सर्वांचं आणि तुम्हा सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींचं, पालक बंधू भगिनींचं, विविध संस्थांचे पदाधिकारी, आपली नुकतीच पालक सभाही झालेली आहे, त्या सर्व पालकांचं, पालक समितीतील सर्व पदाधिकाऱ्यांचं मी संस्था आपली आणि विद्यालय आणि सर्व माझ्या सहकाऱ्यांच्या वतीनं सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आता या परीक्षेला सामोरं जाण्यापूर्वी मुलांनो, तुम्हाला मागच एकदा सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचा बोर्ड टाईप हा उत्तरपत्रिका असते. बोर्ड टाईप यामध्ये तुम्हाला माहिती आहे, सांगितलेलं आहे की चौकोन जो असतो हा हॉलोक्राफ्ट स्टिकर लावण्यासाठी चौकोन असतो हा पूर्णपणे. यामध्ये बघा, अंकात आपण आपला परीक्षा क्रमांक लिहायचा असतो, F0 काही जो आहे तो प्रत्येक घरामध्ये एक एक अंक आपल्याला लिहायचा असतो. त्याच्यानंतर इन वर्ड्स अक्षरात म्हटलंय, त्या अक्षरामध्ये तो आपला परीक्षा क्रमांक लिहायचा असतो. सिग्नेचर ऑफ कॅन्डिडेट, परीक्षार्थीची सही या ठिकाणी असते. त्याच्यानंतर पर्यवेक्षकाची सही, या ठिकाणी सुपरवायझर जे असतात त्यांची सही या ठिकाणी होत असते. त्याच्यानंतर खाली केंद्र क्रमांक असतो. आपल्याला आपला जो केंद्र क्रमांक आहे तो तुम्हाला सांगितलं जाणार आहे. 3106 आणि 3103 असे दोन परीक्षा केंद्र आहेत आपल्यासाठी कुंडल या ठिकाणची. तर या ठिकाणी केंद्र क्रमांक पण लिहिलेला असतो मुलांना. या ठिकाणी खालच्या बाजूला सब्जेक्ट, पेपर, डेट, दिनांक असते आणि उत्तरलेखनाची भाषा, एवढी सगळी माहिती लिहायची असते. तर हॉलोक्राफ्ट स्टिकर इथं वरती चिकटवण्या अगोदर हा बारकोड स्टिकर असतो मुलांना, आडवी पट्टी असते, दिसते का? तर ही इथं चिकटवली जाते. त्यामुळं आपला हा परीक्षा क्रमांक जो आहे की नाही, तो परीक्षा क्रमांक आपला झाकला जातोय, आपलं केंद्र वगैरे सगळी माहिती. हॉलोग्राफ स्टिकर पुन्हा वरती चिकटवल्यानंतर पुन्हा कुणालाही कळत नाही की हा पेपर कुणाचा आहे. ही गोपनीयता राहते, लक्षात घ्या. फक्त सेंटर कुठून आहे तेवढंच कळत असतं. हा कोण विद्यार्थी आहे ह्या बारकोड स्टिकरमध्ये त्या विद्यार्थ्याची इत्यंभूत सविस्तर माहिती असते, लक्षात घ्या. म्हणजे आपल्या SSC बोर्डाकडून सुद्धा, शिक्षण विभागाकडून सुद्धा खूप दखल घेतली गेलेली आहे, म्हणजे गोपनीयता पाळण्याच्या दृष्टिकोनातून आणि आपली परीक्षा ही निकोप व्हावी आणि चांगल्या पद्धतीनं पार पडावी या दृष्टीनं हा प्रयत्न आहे. गैरमार्गाचा वापर केला जाऊ नये यासाठी अशा पद्धतीनं हे हॉलोक्रॉफ्ट स्टिकर असतं. शेवटी इथं चिकटवल्यानंतर पूर्ण माहिती झाकली जाते मुलांना. आणि इथं पुढे जे स्तंभ असतात की नाही, त्या स्तंभानुसारच त्या स्तंभातच सगळी माहिती तुमची असते. तुमचं नाव असतं, परिचय क्रमांक असतो, सगळं असतं. आणि कॉम्प्युटरलाही हा भाग एवढा कट करून पुन्हा कॉम्प्युटरला फीड केल्यानंतर मगच कळतं की तो विद्यार्थी कोण आहे. तर एवढी गोपनीयता पाळली गेलेली आहे आणि दिवसेंदिवस यामध्ये प्रगती होत आहे. आणि तुम्ही विना दडपण तणावरहित परीक्षा द्यायची आहे आणि परीक्षेसाठी आणि त्याचबरोबर अभ्यास करण्यासाठी तुम्हाला मी माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा भरपूर भरपूर शुभेच्छा देतो. पाटील सरांना विनंती करतो की त्यांनी परीक्षार्थींकरता ज्या सूचना आहेत त्या असतात, त्या सूचनांचं वाचन करावं. आणि शेवटी.